नमस्कार, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलच्या माध्यमातून आरोग्यविषयक माहिती देत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपला विषय आहे की आपल्या शरीरासाठी कोणकोणते पदार्थ किंवा कोणकोणते घटक आवश्यक असतात त्याबद्दल आपण आज माहिती बघणार आहोत. कारण काय होतं आहे की आज बऱ्याचशा लोकांना एक्झॅक्टली आपल्या खाण्यामध्ये कोणकोणते पदार्थ आपण घेतले पाहिजेत, कोणकोणत्या घटकांचा समावेश केला नाही पाहिजे याबद्दलची माहिती खूप कमी असते. म्हणजे जे काही शरीराला आवश्यक घटक नाही आहेत, जेणेकरून जसे की फास्ट फूड असेल, हॉटेलमधले पदार्थ असतील, बेकरीतले पदार्थ असतील, मैद्याचे पदार्थ असतील, साखरेचे पदार्थ असतील, तेलकट असेल, तळलेलं वगैरे असेल, असले पदार्थ आपल्या शरीराला उपयोगाचे नाही आहेत, चांगले नाही आहेत. ते पदार्थ जर आपण खात राहिलो तर फ्री रॅडिकल्स तयार होतात, टॉक्झिन्स तयार होतात, साठून राहतात, वजन वाढतं, त्यामुळं चरबी वाढते, त्यामुळं वेगवेगळे आजार सुरू होतात, दुखणी पाठीमागं लागतात. परंतु याच्या उलट जर आपण आपल्या शरीराला जे आवश्यक आहे असे जर पदार्थ, असे जर घटक खात राहिलो तर याच्या उलटं की आपली दुखणी कमी होऊ शकतात, आपले त्रास कमी होऊ शकतात, आपले आजार कमी होऊ शकतात. मग असे हे जे काही महत्त्वपूर्ण घटक आहेत त्याची माहिती आपण करून घेतली पाहिजे. शेवटी आपलं शरीर व्यवस्थित राखणं किंवा सांभाळणं, निरोगी राखणं हे आपली स्वतःची जबाबदारी आहे. त्यासाठी आपण त्या शरीराला कोणकोणते घटक दिले पाहिजेत याचा थोडा अभ्यास केला पाहिजे, वेळ काढून याकडे लक्ष पण दिलं पाहिजे. जर का एखादी गाडी पेट्रोलवरती चालणारी आहे त्याच्यामध्ये जर डिझेल टाकलं तर काही दिवसानंतर इंजिनचा प्रॉब्लेम निघणार आहे, मेंटेनन्स निघणार आहे. तसंच आपल्या शरीराचं असतं. आपल्या शरीरासाठी जे घटक पाहिजेत ते जर खाल्ले नाहीत आणि चुकीचे पदार्थ खाल्ले तर आपल्या शरीरामध्ये दुखणे, त्रास, आजार सुरू होतात. परंतु जर आपण व्यवस्थित आपल्या शरीराला जे लागणार आहे असे जर पदार्थ, असे जर घटक खाण्यामध्ये ठेवले तर आपण निरोगी व आनंदी राहू शकतो. आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम लागतं आहे, प्रोटीन्स लागत असते, कार्बोहायड्रेट्स पण थोडाफार प्रमाणात लागतं. त्याचबरोबर जे पण काय डाएट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये फायबर्स घेतले पाहिजेत. फायबर्स म्हणजे तंतुमय पदार्थ. हे सर्व पदार्थ आपल्याला कोणकोणत्या पदार्थातून, कोणकोणत्या घटकांमधून मिळणार आहेत याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर नमस्कार, मी विजय कुंभार, निसर्गोपचार तज्ज्ञ व ॲक्युप्रेशर तज्ज्ञ म्हणून कार्यरत असतो. लोकांना ट्रीटमेंट देतो, तसेच आरोग्यविषयक माहिती किंवा सल्लागार म्हणून सुद्धा काम करतो. आता माझ्याकडे जे काय पेशंट्स येत असतात ट्रीटमेंटसाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दुखणे असतात, आजार असतात. तर त्यांचा जर पूर्व इतिहास किंवा त्यांचा जर हिस्ट्री आपण चेक केली तर बऱ्याचशा गोष्टी आमच्या लक्षात येतात की ह्यांची जी जीवनशैली आहे तीच पूर्णपणे चुकीची आहे की ज्याच्यामुळं त्यांना हे दुखणे एवढ्या कमी वयामध्ये लागलेले आहेत.
व दवाखान्याचा भरमसाठ खर्च ते करत आहेत. बरं, हे जर गोष्ट त्यांना वेळच्या वेळी कळली असती, योग्य तेच, योग्य तेवढंच आणि योग्य त्याच वेळेला त्यांनी जर समजा खाल्लं असतं आणि पुरेसा व्यायाम जर ठेवला असता तर यातली बहुतांशी सर्वच दुखणी ही त्यांच्या पाठीमागं लागली नसते, आजार पाठीमागं लागले नसते, त्यांचा वेळ वाया गेला नसता, त्यांना एवढा जो त्रास होतो तो झाला नसता. तर आमचा उद्देश हाच आहे की लोकांनी आधी स्वतः आपल्या स्वतःची काळजी घ्या, जेणेकरून त्यांना कुठलाही त्रास मागं लागू नयेत, त्यांच्या पाठीमागं कुठलेही आजार दुखणे लागू नये, खूप वर्ष असं ते दीर्घायुष्य त्यांना लाभोत व निरोगी आयुष्य व आनंदी व सुखा समाधानाचं आयुष्य लोकांना मिळो, यासाठी आम्ही निसर्गोपचारामध्ये लोकांना आधीच सर्व माहिती देत असतो. तर मित्रांनो, आज आपण आपले शरीर निरोगी व सदृढ राहण्यासाठी आपल्या आहारामध्ये कोणकोणत्या घटकांचा वापर केला पाहिजेत याबद्दल माहिती घेणार आहोत. तर आपले शरीर निरोगी व सदृढ राहण्यासाठी त्याला अनेक अन्न घटकांची आवश्यकता असते. हे अन्न घटक पुरेशा प्रमाणात शरीरात गेल्यास शरीराचे कार्य सुरळीत चालण्यास मदत होते, अन्यथा ठराविक काळाने आपल्याला विविध तक्रारींचा सामना करावा लागतो. रोजच्या आहारात सहज समावेश करू शकू असे हे घटक आवर्जून खायला हवेत. अनेकदा धावपळीत आपले आहाराकडे दुर्लक्ष होते. आवडीनिवडी असल्याने ठराविकच गोष्टी खाणे, डब्यातले अन्न टाकून देणे, जिभेला चविष्ट लागत असल्याने बाहेरचे पदार्थ जास्त खाल्ल्याने शरीरावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे शरीराला कोणकोणते घटक आवश्यक असतात, त्यांचे शरीराच्या कार्यामध्ये असणारे महत्त्व आणि ते खाल्ले नाहीत तर कोणत्या तक्रारी उद्भवतात यांविषयी आपण आता माहिती घेणार आहोत. त्यातला एक पहिला घटक आहे तो म्हणजे कॅल्शियम. कॅल्शियम आपल्याला कोणकोणत्या घटकांमध्ये मिळतात याबद्दल माहिती घेऊयात. शेंगदाणे, तीळ, दूध, खोबरं, ज्वारी, राजगिरा यांमध्ये कॅल्शियम असते. त्यामुळे यातील पदार्थ आवर्जून आहारात घ्यावेत. याबरोबरच खरबूज, खजूर आणि मुळा, कोबी या भाज्यांमध्येही कॅल्शियम पुरेशा प्रमाणात असते. कॅल्शियम हे शरीरातील सर्वात मुख्य खनिज असून ते हाडांच्या बळकटीसाठी आणि शरीराच्या पोषणासाठी आवश्यक असते. हे घटक आहारात घेत नसाल तर त्यामुळे हृदयरोग, ऑस्टिओपोरोसिस, दंतरोग, केस गळणे यांसारख्या समस्यांचा सामना करावा लागतो. सुरुवातीला गंभीर न वाटणारा या समस्या कालांतराने गंभीर होऊ शकतात. त्यामुळे आपल्या आहारामध्ये आवर्जून कॅल्शियमयुक्त आहाराचे सेवन करावे. त्यानंतर लोह.
महिलांमध्ये साधारणतः लोहाची कमतरता असल्याने त्यांना विविध तक्रारींना सामना करावा लागतो. मात्र असे होऊ नये यासाठी लहानपणापासूनच खजूर, अंजीर, मनुका, सफरचंद, डाळिंब, पालक, सीताफळ, ऊस, बोर, मध, पपई आणि मेथी यांचा आहारात समावेश करावा. शरीराची योग्य पद्धतीने वाढ व्हावी यासाठी हा घटक अत्यावश्यक असतो. लोहाची कमतरता झाल्यास शरीरात रक्ताची कमतरता भासते. त्यामुळे अशक्तपणा, कावीळ किंवा पोटात मुरडा येणे असल्या समस्या उद्भवू शकतात. आता त्यानंतर पुढील महत्त्वाचा घटक म्हणजे आयोडीन. आयोडीन हा शरीरातील एक आवश्यक घटक आहे. केवळ मिठातच आयोडीन असते असा आपला समज असतो. मात्र शिंगाडा, काकडी, कोबी, राजगिरा, शतावरी, मीठ आणि लसूण या पदार्थांमध्ये आयोडीन असते. शरीरात उत्पन्न होणाऱ्या विषारी पदार्थांपासून मेंदूचा बचाव करण्याचे काम आयोडीनद्वारे केले जाते. याची कमतरता असलेल्यांना थायरॉईडची समस्या, केस गळणे, नैराश्य किंवा बेचैनी असे त्रास उद्भवू शकतात. आता त्यानंतर पुढील महत्त्वाचा घटक म्हणजे मॅग्नेशियम. मॅग्नेशियम आपल्याला कोणकोणत्या घटकांमधून मिळते हे पाहूयात. बाजरी, बीट, खजूर, सोयाबीन, दूध, लिची, कारलं या पदार्थांमध्ये पुरेशा प्रमाणात मॅग्नेशियम असते. मात्र याची कमतरता असेल तर उदास होणे, आळस येणे, ताण येणे, झोप न लागणे, बेचैनी, सोरायसिस, फोड येणे, नपुंसकता किंवा वांझपणा अशा तक्रारी उद्भवतात. मॅग्नेशियममुळे पेशींचे कार्य सुधारतं आणि ते शरीरातील रेचक म्हणून काम करते. तसेच आहारामध्ये योग्य त्या प्रमाणात नॉनव्हेजचासुद्धा समावेश करावा, जेणेकरून आपल्याला यातून खूप सारी पोषक तत्व मिळतील. आता हे जे काय आपण घटक बघितलेले आहेत हे आपण आवर्जून आणि नियमित खाल्ले पाहिजेत व जे आपल्या शरीराला गरजेचे नाहीत असे घटक पूर्णपणे टाळले पाहिजेत. आता गरजेचे नसलेल्या घटकांमध्ये काय काय येतं आहे? बेकरीचे पदार्थ, हॉटेलमधील पदार्थ, मैद्याचे पदार्थ, तळलेले पदार्थ, साखरेचे पदार्थ, हे सर्व घटक आहेत, हे आपल्या शरीराला नको आहेत. हे पूर्णपणे बंद केले पाहिजेत व आवश्यक घटक यांचा समावेश रोजच्या जेवणामध्ये केला पाहिजे. तसेच रोजच्या रोज पुरेसा आहार घेणं गरजेचं आहे आणि रोज योग्य तो व्यायाम, प्राणायाम इत्यादी गोष्टीसुद्धा आपल्या शरीरामध्ये खूप परिणाम करतात व आपल्याला निरोगी ठेवण्यासाठी, आपल्या आनंदी राहण्यासाठी या सर्व गोष्टींची खूप खूप गरज आहे.
मित्रांनो, अशाच आरोग्यपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच बेल बटनचा आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच आरोग्यपूर्ण व महत्त्वपूर्ण माहितीसाठी. Thank you.